दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पावणे सहा वाजता चोवीस क्राफ्ट बूज सोलापूर इथे स्टँडअप comedian pranit more याचा शो संपला आणि हा शो संपल्यानंतर प्रणित मोरे नेहमीप्रमाणे आपल्या चाहत्यांना भेटण्यासाठी गर्दीत गेला. अर्थातच या चाहत्यांच्या गर्दीमधून अनेकांनी प्रणित बरोबर सेल्फी घेतले, काही वेळ ते प्रणित बरोबर बोलले आणि त्या पाठोपाठच अकरा ते बारा जणांचा एक मोठा गट प्रणितला भेटण्यासाठी इथे आला. हे सुद्धा आपले चाहतेच आहेत असा समज झाल्याने प्रणित सुद्धा या लोकांना भेटायला गेला. मात्र खरं तर चाहते बनून आलेले हे अकरा बारा जण हे प्रणितला धमकवायला, त्याच्यावरती हल्ला करायला आले होते. प्रणितला घेरून या अकरा बारा जणांनी त्याला धमकावलं, मारहाण केली. त्यांनी मारलेल्या लाथांमध्ये प्रणित हा जखमी सुद्धा झाला. प्रणितवरील या हल्ल्याच्या निषेधार्थ कालपासूनच सोशल मीडियावरती अनेक स्टँडअप कॉमेडियन्सने पुढाकार घेऊन पोस्ट करायला सुरुवात केली आहे. तर ज्याचं नाव घेत हा सगळा प्रकार झाला त्या अभिनेत्याने आणि महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या नातवाने या सगळ्या प्रकरणावरती स्पष्टीकरण सुद्धा दिलं. नेमकं हे प्रकरण काय, प्रणित मोरेला मारहाण का झाली आणि आता यापुढे काय होणार, या सगळ्या विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta. तर नेमकं प्रकरण असं घडलं की प्रणित मोरे या कॉमेडियनचा सोलापूरमध्ये चोवीस क्राफ्ट बूज इथे दोन फेब्रुवारीला एक शो आयोजित केला होता. हा शो झाल्यानंतर प्रणित जेव्हा चाहत्यांना भेटायला गेला त्या गर्दीमधील अकरा बारा जणांच्या जमावाने प्रणित मोरेवर हल्ला केला आणि त्याला वीर पहाडियावरती केलेल्या विनोदावरनं धमकी द्यायला सुरुवात केली. या जमावातील एकाने प्रणितला घेरून अगली बार वीर पहाडिया बाबा पे जोक मारके दिखा अशी धमकी दिली असा सुद्धा दावा प्रणित मोरे याच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये करण्यात आलेला आहे. यापेक्षाही धक्कादायक बाब अशी की ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडला त्या चोवीस क्राफ्ट बूजमध्ये कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्रणा नव्हती असंही आता लक्षात आलंय. मात्र सोशल मीडियावरती प्रणितच्या अकाउंटवरून त्याच्या टीमने केलेल्या पोस्टमध्ये असा दावा करण्यात आलाय की घटनास्थळीचे जे सीसीटीव्ही फुटेज आहे, ज्यामध्ये खरं तर महत्त्वपूर्ण पुरावे असू शकतात, ते फुटेज सुद्धा चोवीस क्राफ्ट बूजचे अधिकारी प्रणितला, त्याच्या टीमला किंवा पोलिसांना आतापर्यंत देत नाहीयेत. तसं करण्यास त्यांनी नकार सुद्धा दिल्याचं कळतंय. या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही पोलिसांची मदत घेत असून पोलिसांनी आम्हाला मदतीचं आश्वासन दिलंय, मात्र अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही असं सुद्धा प्रणित मोरेच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये म्हणण्यात आलंय. दरम्यान हे सगळं प्रकरण जेव्हापासून चर्चेत आलंय त्यानंतर वीर पहाडियाने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती पोस्ट करत या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलंय. त्याने नेमकं आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय तेही आपण पाहूया. वीर पहाडियाने लिहिलंय की कॉमेडियन प्रणित बरोबर जे काही घडलं ते वाचून मला खरंच धक्का बसलाय. सर्वात आधी मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे, ती म्हणजे या घटनेशी माझा काहीच संबंध नाही. कोणत्याही प्रकारच्या हिंसेचा मी तीव्र निषेध करतो. ट्रोलिंगला मी कधीच मनावर घेत नाही. उलट मी हसतो आणि माझ्या टीकाकारांशी सुद्धा नेहमी प्रेमाने वागतो. कधीही कोणाचं वैयक्तिक नुकसान करण्यास मी प्रोत्साहन देणार नाही किंवा याचं समर्थन देखील करणार नाही. माझ्यासारख्या क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करणाऱ्या सहकलाकारावर झालेल्या हल्ल्याचं मी अजिबात समर्थन करणार नाही. प्रणित आणि त्याच्या चाहत्यांना मी एकच सांगेन, या घटनेशी माझा काहीच संबंध नाही आणि तरीसुद्धा याबद्दल मी तुमची माफी मागतो, कारण कोणतीच व्यक्ती हे डिझर्व्ह करत नाही. या हल्ल्यासाठी जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी मी स्वतः लक्ष घालेन. पुन्हा एकदा मनापासून माफी मागतो. अशी पोस्ट वीर पहाडियाने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती केली आहे आणि या पोस्टमध्ये कॉमेडियन pranit more याला सुद्धा टॅग करण्यात आले. दरम्यान वीर पहाडियाबद्दल सांगायचं तर नुकत्याच प्रदर्शित झालेल्या बॉलिवूड चित्रपटात म्हणजेच sky force वीरने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या चित्रपटाने सुद्धा आतापर्यंत बॉक्स ऑफिसवरती चांगली कमाई केल्याचं दिसून येतंय. याशिवाय वीर पहाडिया हा स्मृती शिंदे म्हणजेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्येचा मुलगा असल्याने वीर पहाडियाचं नाव यापूर्वी सुद्धा अनेकदा चर्चेत आलेलं आहे. दुसरीकडे प्रणित मोरेबद्दल सांगायचं झालं तर प्रणित मोरे हा यापूर्वी रेडिओ जॉकी म्हणून प्रसिद्ध होता. मात्र मागील काही काळापासून तो स्टँडअप कॉमेडीचे शोज करतो. त्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती व्हायरल झालेले आहेत. त्याच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवरती आतापर्यंत तीन लाखाहून अधिक फॉलोवर असल्याचं दिसून आलेलं आहे. दरम्यान यापूर्वी सुद्धा स्टँडअप कॉमेडियन्सच्या बाबतीत वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर अशा प्रकारचे हल्ले झाल्याची अनेक उदाहरणं आपणही पाहिलेली आहेत. मात्र नुकतंच घडलेलं वीर पहाडियावरील विधानानंतर झालेल्या हल्ल्याचं हे प्रकरण, यावरती आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच नवनवीन व्हिडिओसाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta.